Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हॅलो
गावंडे साहेब नमस्कार.
साहेब, नमस्ते नमस्ते.
हा सर, आता तीन ते चार दिवसापासून जे आदि सकल आदिवासी समाजाचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये प्रामुख्याने पेठ, सुरगाणा, दिंडोरी आणि कळवण याची त्या आंदोलनाची धग या तालुक्यांमध्ये जास्त पाहायला मिळाली. त्याच अनुषंगाने जो गुजरात राज्यातून पेठ मार्गे जाणारा जो महामार्ग आहे तो आंदोलकांनी अडवलेला होता, चक्का जाम केला होता. त्या संदर्भात आता काय माहिती आहे आणि पुढे आंदोलनाची पेठमध्ये दिशा कशी असणार त्या संदर्भात आपल्याला काय माहिती सांगता येईल?
साहेब, महत्वाचं म्हणजे पेसाच्या संदर्भात सतरा संवर्गाची अंमलबजावणी झालेली नाही.
हा
इतर जातींना ह्या याच्यामध्ये नेमणुका दिलेल्या आहेत, परंतु किरकोळ कारणासाठी फक्त आणि फक्त आदिवासी मुलांची निवड होऊनही त्यांना नेमणुका दिलेल्या नाहीत.
हा
आणि त्यामुळे आदिवासी समाजाच्या तरुणांच्या सर्वच मनामध्ये एक हे आहे का रोष आहे.
हा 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 हा
आणि मग तो रोष प्रगट करण्यासाठी एकवीस पासून तर तेवीस पर्यंत काल पर काल रात्रीपर्यंत या नाशिक पेठ रस्त्यावरती पेठ, करंजाळी आणि गोळशीपाटा या दोन्ही तीन ठिकाणी रास्ता रोको केलेला होता.
हा हा हा
आणि खूप मोठी म्हणजे तीन दिवस म्हणजे खूप मोठा हे झालं तर तर हा हे आहे.
हम्म
आणि रात्रीपासून रात्री सहा साडेसहा नंतर आंदोलकांनी आपलं हे आंदोलन मागं घेऊन आणि इशारा दिलेला आहे शासनाला, जर समजा याची दखल तातडीने घेतली नाही तर अजून तीव्र आंदोलन करण्यात येईल.
हा हा हम्म
आणि महत्वाचं म्हणजे या आदिवासींचे नेते माननीय जे पी गावित साहेब, आमच्या पेठचे भास्कर गावित, चिंतामण गावित हे आदिवासी आयुक्तालयाच्या दरवाजात उपोषणाला बसलेले आहेत हा प्रश्न सुटेपर्यंत.
हम्म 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 हा
आणि जर समजा त्यांच्या उपोषणाला साथ जर मिळाली नाही तर हे दोन्ही चारही तालुके पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. शासनाने याची दखल घ्यावी एवढीच मी सगळ्या यांच्या वतीने प्रार्थना करतोय.
हम्म. असं गावंडे साहेब, आपण जर बघितलं तर तो महत्वाचा मार्ग मानला जातो. गुजरात राज्यातून जी दळणवळणाची सोय आहे ती महाराष्ट्रात होती, महाराष्ट्रातून तिकडे होती. अशा प्रमाणात आपण आताच बोललात की पाच ते सहा किलोमीटर पर्यंत रांगा होत्या. मग त्या परिस्थितीमध्ये त्या वाहन चालकांची असेल, त्या नागरिकांची असेल, हेळसांड झाली का? त्यांना काही प्रशासनामार्फत मदत पुरवली गेली का किंवा आंदोलकांमार्फत मदत पुरवली गेली का?
साहेब, महत्वाचं म्हणजे प्रशासनामार्फत तर काहीच नाही झालं, पण ज्यांनी रस्ता रोको केला होता पेठला आणि करंजाला त्यांनी ते रस्त्यावरच्या ड्रायव्हरना जेवण देण्याचं काम केलेलं आहे मात्र.
हा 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 बर बर.
जेवण दिलेलं आहे त्यांना.
हा, आणि यामध्ये आपण जर बघितलं तर तुमच्या पेठमध्ये सततचा पाऊस, धोधो पाऊस पडत असतो या दिवसामध्ये, अशामध्ये ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता कशा पद्धतीने आंदोलक त्या ठिकाणी उतरलेले होते, काय सांगाल?
नाही, कुठलीही कुठल्याही संकटाची यांनी तमा न बाळगता हे रस्त्यावरती उभे होते साहेब.
हा.
तीन दिवस तीन दिवस थांबले, झोपले होते रस्त्यावरती.
हम्म. हा हा हा. यामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर रुग्णवाहिका असतील, एखादा आजारी पेशंट असेल, याच्यासाठी काय आंदोलकांनी व्यवस्था केली होती सर?
नाही, त्यांनी त्यांनाचा मार्ग मोकळा करून दिलेला होता. त्यांना अत्यावश्यक सेवांसाठी कुणालाही थांबवलेलं नव्हतं साहेब.
हा हा. हा हा. आणि जे प्रशासकीय कार्यालय असेल, जसं की पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, हे सर्व कार्यालय, बँका असतील, हे बंद करण्यात आले होत्या का?
नाही, काल काल मात्र पूर्ण रस्ता बंद केलेला होता, त्याच्या अगोदर नव्हता केलेला.
हा हा.
तेवीस तारखेला केलेला होता गोळशी पाट्यावरती.
अच्छा. हा हा. धन्यवाद गावंडे साहेब, आमच्याशी जोडला गेलात आणि आपल्याला आपणाकडून पूर्ण माहिती मिळाली त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे सर. शासनाने याची दखल घ्यावी एवढीच प्रार्थना करतो आपल्या माध्यमातून.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निश्चित सर, धन्यवाद.